नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत राजारामबापू साखर कारखान्याच्या गेटवर अचानक राजे विजयसिंह राजे डफळे सहकारी साखर कारखान्याचा फलक, राजकीय वर्तुळात खळबळ. ऐन निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या प्रकारामुळे जत तालुक्यात राजकीय तापमान वाढले. गोपीचंद पडळकर यांच्या शेतकऱ्यांच्या ताब्यात कारखाना द्या या मागणीची पुनरुच्चार. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील राजारामबापू सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर मध्यरात्री अचानक राजे विजयसिंह राजे डफळे सहकारी साखर कारखाना असा फलक लावण्यात आल्याने शनिवारी पहाटेपासून परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिक, शेतकरी आणि कामगार सकाळी कारखान्याच्या परिसरात जमले असताना हा बदललेला फलक पाहून आश्चर्यचकित झाले. सदर घटना ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडल्याने तिचे राजकीय पडसाद उमटू लागले आहेत. कारखान्याचे नाव बदलण्यामागे नेमका उद्देश काय आणि यामागे कोणाचा हात आहे याबद्दल अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी या कारखान्याबाबत तीव्र भूमिका घेतली होती. त्यांनी सार्वजनिक कार्यक्रमात स्पष्ट शब्दात सांगितले होते की राजारामबापू साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या ताब्यात द्या, अन्यथा आम्ही हा हंगाम सुरू होऊ देणार नाही. कारखान्याचे नियंत्रण काही मोजक्या मंडळींकडे आहे, जे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत नाहीत. या वक्तव्यामुळे आधीच कारखाना परिसरात आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली होती आणि आता कारखान्याच्या गेटवर अचानक राजे विजयसिंह राजे डफळे सहकारी साखर कारखाना असा फलक लागल्याने पडळकर यांच्या वक्तव्याला नव्या वळणाचा संदर्भ मिळाला आहे. माजी सभापती सुरेश शिंदे यांची माहिती दरम्यान माजी बाजार समिती सभापती सुरेश शिंदे यांनी सांगितले की कारखान्याचा हंगाम नियमित पद्धतीने सुरू करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना ऊस तोडणी व गाळपासाठी आवाहन करण्यात आले असून ऊस वाहतुकीसाठी यंत्रणा कार्यरत आहे. त्यांनी पुढे सांगितले की कारखान्याचे नाव बदलल्याच्या अफवा तपासल्या जात असून त्याबाबत संचालक मंडळ पातळीवर योग्य निर्णय घेतला जाईल. फलक लावण्यामागे कोण? रहस्य कायम. कारखान्याच्या गेटवर लावलेला फलक नेमका कोणाच्या आदेशाने लावला गेला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. काहींनी सांगितले की रात्री उशिरा काही अनोळखी व्यक्तींनी गेटजवळ येऊन फलक बसवला आणि पहाटेपर्यंत तेथून निघून गेले. स्थानिक नागरिकांनी या प्रकाराबाबत प्रशासनास कळवले असून काही जणांनी याबाबत चौकशी करण्याची मागणी केली आहे. राजकीय वर्तुळात चर्चा, संघर्ष पेटणार.
या घटनेमुळे जत तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. एका बाजूला भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर शेतकऱ्यांच्या मालकीचा मुद्दा पुढे करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला स्थानिक नेते आणि साखर कारखान्याचे माजी पदाधिकारी कारखाना सुरू झाल्याची माहिती देत आपली भूमिका मांडत आहेत. राजकीय तज्ज्ञांच्या मते कारखान्याच्या नावातील बदल आणि पडळकर यांची मागणी या दोन्ही गोष्टीमुळे आगामी निवडणुकीत जत तालुक्यात साखर कारखाना हा मुख्य राजकीय मुद्दा ठरणार आहे. संपूर्ण घडामोडीमुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. काही शेतकरी या बदलाकडे सकारात्मकतेने पाहत असले तरी काहींनी कारखान्याचे नाव बदलून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला आहे. कामगारांमध्ये देखील आता पुढे कारखाना कोण चालवणार या प्रश्नावरून चर्चा रंगल्या आहेत. राजाराम बापू ते राजे विजयसिंह राजे डफळे या नाव बदलल्याने जत तालुक्यातील सहकारी चळवळीच्या राजकारणाला नवे वळण मिळाले आहे. येत्या काही दिवसात या प्रकरणात अधिक हालचाली घडणार असून प्रशासन आणि राजकीय नेत्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.